नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज कांद्याची पात बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे कांद्याची पात साफ करण्यापासून ते चिरण्यापर्यंत मी सगळं चिरून सगळं भाजी वगैरे बनवून दाखवणार आहे. ते व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या ह्या साध्या सोप्या रेसिपीज असतात. तर ही कांद्याची पात मी घेतलेली आहे, ती आता आपण साफ करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी कांद्याची पात साफ करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यात थोडे थोडे कांदे पण घेतलेले आहेत. आता ही आपण कांद्याची पात आधी स्वच्छ धुवून घेऊया. चिरायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर चाळणीतच ठेवायचं थोडा वेळ, म्हणजे तिचं पाणी सगळं निथळून जाईल. आणि आता आपण भाजी चिरून घेऊया. जास्त बारीकही नाही चिरायची आणि जास्त जा अशी जाडी पण नाही ठेवायची, मध्यम अशी कांद्याची पात चिरून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने मी पूर्ण सगळी कांद्याची पात मी चिरून घेणार आहे. झालेली आहे आपली कांद्याची पात चिरून. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते. ती चिरायच्या आधीच धुतलेली आहे, त्याच्यामुळे आता परत धुवायची गरज नाही आहे तिला. अशा पद्धतीने आपण कांद्याची पात चिरून घेऊया. आता हे मी वाटण काढलेलं आहे. एक चमचा जिरं घेतलेलं आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जरा तिखटच पाहिजे आम्हाला, म्हणून मी मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर तुम्ही मिरच्या कमी केल्या तरीसुद्धा चालू शकतं. आता हे मिरच्याचे तुकडे करते, म्हणजे मिक्सरमध्ये मिरची व्यवस्थित बारीक होईल. लसूण आणि जिरं टाकून हे जाडसर वाटण करायचं आहे. याच्यामध्ये पाणी न घालता हे आपलं असंच वाटायचं आहे. अशा पद्धतीने मिरचीचा ठेचाच हा तयार झालेला आहे. आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की एक पळी तेल टाकायचं त्याच्यामध्ये. आता ही पळी माझी जरा मोठी आहे म्हणून मी एक पळी तेल टाकते. तेल गरम झालं की हा मिरचीचा ठेचा आपण वाटून घेतलेला आहे तो कढईमध्ये टाकायचा तेलामध्ये. जिरं, लसूण आणि मिरची आणि हे सगळं व्यवस्थित आपण परतून घ्यायचं तेलामध्ये.
आणि हे व्यवस्थित परतून झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. मुगाची डाळ मी आधीच भिजत घातलेली आहे. मुगाची डाळ शिजायला काही वेळ लागत नाही. आता ही मी अर्धी पात याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी मुगाची डाळ टाकून घेणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि शिल्लक राहिलेली पात वरून मी टाकणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ मी नंतर टाकणार आहे, कारण आता कढई गच्च भरलेली आहे भाजीने. भाजी निम्मी अर्धी शिजली की आपल्याला मिठाचा अंदाज येतो बरोबर, म्हणून भाजी आधी थोडी शिजू द्यायची. भाजी कमी झाली कढईमध्ये की मग मीठ टाकायचं. पाहू शकता तुम्ही कढई गच्च भरली होती, आता जरा कमी झालेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊया. डाळ पण शिजते त्याबरोबर. डाळ शिजली की आपली भाजी शिजली समजायचं. मध्ये मध्ये चेक करत राहायचं. पाणी आहे थोडंसं अजून भाजीमध्ये, पाणी सगळं आटलं पाहिजे भाजीतलं. परत थोडा वेळ आपण झाकण ठेवून भाजी भाजीतलं पाणी सगळं आटवून घेऊया. तोपर्यंत मी तिकडे डाळीला फोडणी पण दिलेली आहे. पाणी सगळं आटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे आपली कांद्याची पात तयार झालेली आहे. चवीला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही नक्की प्रयत्न करा बनवायचा. अगदी साध्या सोप्या रेसिपीज असतात माझ्या. आणि मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.